आज मी बनवत आहे गव्हाचा चीक.
हे बघा, मी गहू स्वच्छ दोन पाण्याने छान धुवून घेऊन असे भिजत घातलेले आहेत. आपण याला एक एक ते दीड दिवस भिजवून घेऊया. हे पहा, दोन दिवसानंतर मी हे गहू खूप भिजलेले आहेत. हे पहा, मी आता हे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे चीक बाहेर येतोय, म्हणजेच आपले गहू छान भिजलेले आहेत. आपण आता ह्याला मिक्सर बाउलमध्ये घालून छान वाटून घेऊया आणि जरा मोठं वाटूया आणि त्यातील गव्हाचा चीक आता बाहेर काढू. हे छान मी सगळं बघा मिश्रण वाटून घेतलेलं आहे सगळं. आता यातील छान धुवून चोळून चोळून असा हा गव्हाचा कोंडा यातून बाहेर काढून आपण चीक बाहेर काढूया. हे असं छान पिळून घेऊन आता मी छोट्या चाळणीने हे गाळून घेते. हे अतिशय बारीक चाळण घेतलेली आहे, यातून बरोबर चीक खाली पडून कोंडा बाजूला होईल. हे पहा, अशा प्रकारे मी सगळा चीक गाळून घेते. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे हे सगळं गाळून माझं झालेलं आहे पहा. आणि हे एका डब्यामध्ये आपण झाकण लावून रात्रभर ठेवून देऊया. रात्रभर हे वरचं पाणी बरोबर हे बा सकाळी खाली दाटसर चीक राहील आणि पाणी निघून जाईल. हे पहा, रात्रभर झाकून ठेवूया.
हे पहा, सगळं पाणी मी वरचं ह्या काढून घेतलंय आणि हा खाली याचा चीक बसलाय. आता आपण सगळा चीक एकत्र करून घेऊया. हे पहा, किती गाढा बसलेला आहे बघा. असं छान गुठळ्या होतात. या सगळ्या काढून घेऊया आणि आपण चीक शिजवायला घेऊया. हे पहा, खायला पौष्टिक. हे पहा, हे बघा, मी हा सगळा चीक पातेल्यात काढून घेतलेला आहे आणि आता आपण याची पुढची प्रोसेस चालू करू.
शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. ही पहा, माझी आता पुढची प्रोसेस मी करत आहे. त्यासाठी मी पाणी उकळून घेतलेलं आहे. जितका आपण हा चीक आहे तेवढंच आपण पाणी ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मिठाचं प्रमाण तुमच्या ह्याने ठेवा आणि आता हा चीक घालून घेऊया. हे पहा, आणि छान त्याला हलवून घेऊया. असं गुठळ्या अजिबात होऊन देऊ नका. हे असं चीक घालून आपण छान हलवून घेऊया आणि हा चीक शिजवून घेऊया. गुठळ्या होऊ नये म्हणून त्याला चांगला हटवून घेऊया. धरून अशा प्रकारे अतिशय पारंपरिक आणि पौष्टिक असा गव्हाचा चीक माझा तयार झालेला आहे. पहा, खायला पण खूप रुचकर लागतो आणि शिजायला दहा किंवा पंधरा मिनिटात हा शिजलेला आहे पहा. आणि ह्या थंडीच्या दिवसात तर हा खूपच चांगला खायला शरीराला मानवतो. मी महिन्यातून एकदा तरी हा गव्हाचा चीक बनवतेच. लहान मुलांना तर खूपच छान आहे. जी मुलं खूप बारीक आहेत, शरीराने बारीक असणाऱ्या मुलांना पण हा द्यावाच, खूप बळकटी येते. अशा प्रकारे माझा चीक तयार झालेला आहे.